योहानाने लिहिलेले पहिले पत्र अध्याय एक मराठी. योहानाने लिहिलेले पहिले पत्र अध्याय एक. योहानाने लिहिलेले पहिले पत्र अध्याय एक. ख्रिस्तामध्ये प्रगट झालेले सार्वकालिक जीवन. ख्रिस्तामध्ये प्रगट झालेले सार्वकालिक जीवन, जे प्रारंभापासून होते, जे आम्ही ऐकले आहे, जे आम्ही आपल्या डोळ्यांनी पाहिले आहे, जे आम्ही न्याहाळिले व स्वहस्ताने चाचपिले, त्या जीवनाच्या शब्दाविषयी आम्ही सांगतो. ते जीवन प्रगट झाले, ते आम्ही पाहिले आहे व त्याची साक्ष देतो. ते सार्वकालिक जीवन पित्याजवळ होते व आम्हास प्रगट झाले, ते तुम्हास कळवितो. जे आम्ही पाहिले व ऐकले आहे ते तुम्हासही यासाठी कळवितो की तुम्हीही आम्हाबरोबर भागी व्हावे. आपली भागी तर पित्याबरोबर व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याचबरोबर आहे. तुमचा आमचा आनंद पूर्ण व्हावा म्हणून आम्ही हे लिहितो. परमेश्वर सहवास म्हणजे पापाचा त्याग. परमेश्वर सहवास म्हणजे पापाचा त्याग. जो निरोप आम्ही त्याचपासून ऐकला तो तुम्हास सांगतो, तो हाच की परमेश्वर प्रकाश आहे, त्याच्या ठाई मुळीच अंधार नाही, त्याच्याबरोबर आपली भागी आहे. असे जर आपण म्हणतो आणि अंधारात चालतो तर आपण खोटे बोलतो, सत्याने वागत नाही. पण जसा तो प्रकाशात आहे तसे जर आपण प्रकाशात चालतो तर आपली एकमेकांबरोबर भागी आहे आणि त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याचे रक्त आपल्याला सर्व पापांपासून शुद्ध करते. आपल्याला पाप नाही असे जर आपण म्हणतो तर आपण स्वतःला फसवितो व आपल्या ठाई सत्य नाही. जर आपण स्वतःची पापे पदरी घेतो तर तो विश्वासू व न्यायी आहे, म्हणून आपल्या पापांची क्षमा करील व आपल्याला सर्व अधर्मापासून शुद्ध करील. आम्ही पाप केले नाही असे जर आपण म्हणतो तर आपण त्याला लबाड करतो आणि त्याचे वचन आपल्या ठाई नाही. योहानाने लिहिलेले पहिले पत्र अध्याय दोन मराठी. योहानाने लिहिलेले पत्र अध्याय दोन. योहानाने लिहिलेले पत्र अध्याय दोन. अहो माझ्या मुलांनो, तुम्ही पाप करू नये म्हणून हे मी तुम्हास लिहितो. जर कोणी पाप केलंच तर धार्मिक असा जो येशू ख्रिस्त तो पित्याजवळ आपला कैवारी आहे, तोच आपल्या पापाबद्दल प्रायश्चित्त आहे आणि आपल्याच पापाबद्दल केवळ नव्हे तर सर्व जगाच्याही पापाबद्दल आहे.
आज्ञापालन करणे हे परमेश्वर सहवासाचे प्रमाण आहे. आज्ञापालन करणे हे परमेश्वर सहवासाचे प्रमाण आहे. आपण त्याच्या आज्ञा पाळल्या म्हणजे आपण त्याला ओळखतो हे आपणास कळून येते. मला त्याचे ज्ञान आहे असे म्हणून त्याच्या आज्ञा जो मानित नाही तो लबाड आहे, त्याच्या ठाई सत्य नाही. जो कोणी त्याचे वचन पाळतो त्याच्यामध्ये परमेश्वराची प्रीती खरोखर पूर्ण झाली आहे. यावरून आपल्याला कळून येतं की आपण त्याच्या ठाई आहोत. मी त्याचमध्ये राहतो असे म्हणणाऱ्याने तो चालला तसे स्वतःही चालले पाहिजे. प्रियजन हो, मी तुम्हास नवी आज्ञा लिहित नाही, जी प्रारंभापासून तुम्हास दिलेली जुनी आज्ञा तीच लिहितो. जे वचन तुम्ही ऐकले ते ती जुनी आज्ञा आहे. मी तुम्हास पुन्हा ती आज्ञा नवी अशी लिहितो, ती त्याच्या व तुमच्या संबंधाने खरोखर तशीच आहे. कारण अंधकार नाहीसा होत आहे व खरा प्रकाश प्रकाशत आहे. मी प्रकाशात आहे असे म्हणून जो आपल्या बंधूचा द्वेष करतो तो अजून अंधारातच आहे. आपल्या बंधूवर प्रीती करणारा प्रकाशात राहतो आणि त्याच्या ठाई अडखळण नसते. आपण आपल्या बंधूचा द्वेष करणारा अंधकारात आहे व अंधकारात चालतो, तो कोठे जातो हे त्याचे त्याला ठाऊक नसते, कारण अंधकाराने त्याचे डोळे आंधळे केलेले आहेत. मुलांनो, मी तुम्हास लिहितो कारण त्याच्या नावामुळे तुमच्या पापांची तुम्हास क्षमा झाली आहे. बापांनो, मी तुम्हास लिहितो कारण जो प्रारंभापासून आहे त्याचे ज्ञान तुम्हास झाले आहे. तरुणांनो, मी तुम्हास लिहितो कारण दुष्टाला तुम्ही जिंकले आहे. मुलांनो, मी तुम्हास लिहिले आहे कारण तुम्हास पित्याचे ज्ञान झाले आहे. बापांनो, मी तुम्हास लिहिले आहे कारण जो प्रारंभापासून आहे त्याचे ज्ञान तुम्हास झाले आहे. तरुणांनो, मी तुम्हास लिहिले आहे कारण तुम्ही सबळ आहात, तुम्हामध्ये परमेश्वराचे वचन राहते आणि त्या दुष्टाला तुम्ही जिंकले. जगावर व जगातल्या गोष्टीवर प्रीती करू नका. जर कोणी जगावर प्रीती करतो तर त्याच्या ठाई पित्याची प्रीती नाही, कारण जगात जे सर्व आहे ते म्हणजे देहाची वासना, डोळ्याची वासना व संसाराची फुशारकी ही पित्यापासून नाही तर जगापासून आहे. आणि जग व त्याची वासना ही नाही तशी होत आहे, पण परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे करणारा सर्व काळ राहतो.
ख्रिस्त विरोध्यांच्या बाबतीत इशारे. ख्रिस्त विरोध्यांच्या बाबतीत इशारे. मुलांनो, ही शेवटची घटका आहे आणि ख्रिस्त विरोधी येणार असे तुम्ही ऐकले त्याप्रमाणे आताच पुष्कळ ख्रिस्तविरोधी उठले आहेत. यावरून आपल्याला दिसून येतं की ही शेवटची घटका आहे. ते आपल्यातूनच निघाले तरी ते आपले नव्हते. ते आपले असते तर आपल्याबरोबर राहिले असते. त्यांच्यातील कोणी आपला नाही हे प्रगट व्हावे म्हणून ते निघाले. तुम्हाला पवित्र प्रभूपासून अभिषेक झाला आहे. तुम्हाला सर्व गोष्टी कळतात. तुम्हाला सत्य कळत नाही म्हणून मी तुम्हास लिहिले आहे असे नाही. तुम्हाला ते कळते आणि कोणतेही असत्य सत्यापासून नाही म्हणून लिहिले आहे. येशू हा ख्रिस्त आहे. हे जो नाकारतो त्याशिवाय लबाड कोण आहे? जो पित्याला व पुत्राला नाकारतो तोच ख्रिस्तविरोधी आहे. जो कोणी पुत्राला नाकारतो त्याला पिता नाही. जो पुत्राला स्वीकारतो त्याला पिता आहे. तुमच्याविषयी म्हटल्यास जे तुम्ही प्रारंभापासून ऐकले ते तुम्हामध्ये राहो. जे तुम्ही प्रारंभापासून ऐकले ते जर तुम्हामध्ये राहिले तर तुम्हीही पुत्रामध्ये व पित्यामध्ये राहाल. जे वचन त्याने स्वतः आपल्याला दिले ते सार्वकालिक जीवन आहे. तुम्हास बहकविणाऱ्या लोकांविषयी हे मी तुम्हास लिहिले आहे. तुम्हाविषयी म्हटल्यास तुम्हास त्याचपासून जो अभिषेक झाला तो तुम्हामध्ये राहतो आणि तुम्हाला कोणी शिकवावे याची गरज नाही. त्याचा अभिषेक तुम्हास सर्वांविषयी शिकवतो. तो सत्य आहे, असत्य नाही. म्हणून त्याने तुम्हास शिकवल्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये राहता. तर आता मुलांनो, त्यामध्ये राहा, यासाठी की तो प्रगट होईल तेव्हा आपल्याला धैर्य असावे आणि त्याच्या येण्याच्या वेळेस त्याचपासून लाजेने माघार घ्यावी लागू नये. तो नीतिमान आहे असे जर तुम्हास माहीत आहे तर जो कोणी नीतीने चालतो तो त्याचपासून जन्मलेला आहे हेही तुम्हाला माहीत झाले आहे. योहानाने लिहिलेले पहिले पत्र अध्याय तीन मराठी. योहानाने लिहिलेले पहिले पत्र अध्याय तीन. योहानाने लिहिलेले पहिले पत्र अध्याय तीन. देवपित्यावर प्रेम केल्याने मनुष्य सन्मार्गवर्ती बनतो. देवपित्यावर प्रेम केल्याने मनुष्य सन्मार्गवर्ती बनतो.
आपल्याला परमेश्वराची मुले हे नाव मिळाले, यात पित्याने आपल्याला केवढे प्रीतिदान दिले आहे ते पहा, आणि आपण तसे आहोतच. जग आपल्याला ओळखत नाही, त्याने त्याला ओळखले नाही. प्रियजन हो, आपण आता परमेश्वराची मुले आहोत आणि पुढे आपण काय होऊ हे अजून प्रगट झाले नाही. तरी आपल्याला हे माहीत आहे की तो प्रगट झाल्यास आपण त्यासारखे होऊ, कारण जसा तो आहे तसाच तो आपल्याला दिसेल. ज्या कोणाला त्या संबंधाने ही आशा आहे तो जसा तो शुद्ध आहे तसा आपल्याला शुद्ध करतो. परमेश्वरीय पुत्रत्व व पाप यांचा विरोध आहे. परमेश्वरीय पुत्रत्व व पाप यांचा विरोध आहे. जो कोणी पाप करतो तो स्वैर वर्तन करतो. पाप करणे हे स्वैर वर्तन आहे. तुम्हाला हे माहीत आहे की पापे हरण करावी म्हणून तो प्रगट झाला. त्याच्या ठाई पाप नाही. जो कोणी त्याच्या ठाई राहतो तो पाप करत नाही. जो कोणी पाप करतो त्याने त्याला पाहिले नाही व त्याला ओळखलेही नाही. मुलांनो, तुम्ही कोणास बहकवू नये. जसा तो नीतिमान आहे तसा नीतीने वागणारा इसमही नीतिमान आहे. जो पाप करतो तो सैतानापासून आहे, कारण सैतान प्रारंभापासून पाप करत आहे. सैतानाची कृत्ये नष्ट करावी यासाठीच परमेश्वराचा पुत्र प्रगट झाला. जो कोणी परमेश्वरापासून जन्मला आहे तो पाप करत नाही, कारण त्याचे बीज त्यामध्ये राहते. त्याच्याने पाप करवत नाही, कारण तो परमेश्वरापासून जन्मला आहे. यावरून परमेश्वराची मुले व सैतानाची मुले उघड आहेत. जो कोणी नीतीने वागत नाही तो परमेश्वरापासून नाही, व जो आपल्या बंधूवर प्रीती करत नाही तोही नाही. जो संदेश तुम्ही प्रारंभापासून ऐकला तो हाच आहे की आपण एकमेकावर प्रीती करावी. जसा काईन त्या दुष्टाचा होता व त्याने आपल्या बंधूचा वध केला, तसे आपण नसावे. त्याने त्याचा वध कशासाठी केला? त्याची कृत्ये दुष्ट होती आणि त्याच्या बंधूची नीतीची होती, यामुळे केला. बंधुप्रेम, बंधुप्रेम. बंधूंनो, जग तुमचा द्वेष करते याचे आश्चर्य मानू नका. आपण बंधुवर्गावर प्रीती करतो यावरून आपण समजतो की आपण मरणातून निघून जीवनात आलो आहोत. जो प्रीती करत नाही तो मरणात राहतो. जो कोणी आपल्या बंधूचा द्वेष करतो तो नरहिंसक आहे, आणि कोणाही नरहिंसकाच्या ठाई सार्वकालिक जीवन राहत नाही, हे तुम्हास ठाऊक आहे.
त्याने आपल्याकरता स्वप्राण अर्पिला. यावरून आपल्याला प्रीतीचे ज्ञान झाले आहे. म्हणून आपणही आपल्या बंधूकरता स्वप्राण अर्पिला पाहिजे. तर मग आपल्याजवळ संसाराची साधने असून व आपला बंधू गरजवंत आहे हे पाहून जो स्वतःला त्याबद्दल कळवळा येऊ देत नाही त्याच्या ठाई परमेश्वराची प्रीती कशी राहते? मुलांनो, आपल्या शब्दांनी किंवा जिव्हेने नव्हे तर कृतीने व सत्याने आपण प्रीती करावी. आपण सत्याचे आहो हे यावरून आपल्याला समजेल. आणि ज्या कशासाठी आपले मन आपल्या स्वतःला दोषी ठरविते त्याविषयी आपण स्वतःच्या मनाला त्याचसमोर उमेद देऊ, कारण परमेश्वर आपल्या मनापेक्षा थोर आहे, त्याला सर्व काही कळते. प्रियजन हो, आपले मन आपल्याला दोषी ठरवित नसेल तर आपल्याला परमेश्वरासमोर धैर्य आहे आणि आपण जे काही मागतो त्यापासून आपल्याला मिळते, कारण आपण त्याच्या आज्ञा पाळतो व त्याच्या दृष्टीने जे आवडते ते करतो. ही त्याची आज्ञा आहे की त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या नावावर आपण विश्वास ठेवावा आणि त्याने आपल्याला आज्ञा दिल्या त्याप्रमाणे आपण एकमेकावर प्रीती करावी. त्याच्या आज्ञा पाळणारा इसम त्याच्या ठाई राहतो व तो त्या इसमाच्या ठाई राहतो. जो आत्मा आपल्याला दिला त्यावरून आपल्याला कळते की तो आपल्या ठाई राहतो. योहानाने लिहिलेले पहिले पत्र अध्याय चार मराठी. योहानाने लिहिलेले पहिले पत्र अध्याय चार. योहानाने लिहिलेले पहिले पत्र अध्याय चार. परमेश्वरीय प्रेरणेची कसोटी. परमेश्वरीय प्रेरणेची कसोटी. प्रियकरांनो, प्रत्येक आत्म्याचा विश्वास धरू नका, तर ते आत्मे परमेश्वरापासून आहेत किंवा नाहीत याविषयी त्यांची परीक्षा करा, कारण पुष्कळ खोटे संदेष्टे जगात उठले आहेत. जो जो आत्मा देह धरून आलेल्या येशू ख्रिस्ताला कबूल करतो तो तो परमेश्वरापासून आहे. ह्यावरून परमेश्वराचा आत्मा ओळखावा. जो जो आत्मा येशूला कबूल करत नाही तो तो आत्मा परमेश्वरापासून नाही. ख्रिस्त विरोध्यांचा विरोध हाच आहे. तो येणार आहे हे तुम्ही ऐकले आणि तो जगात आता आहेच. मुलांनो, तुम्ही परमेश्वरापासून आहात आणि त्याचवर तुम्ही विजय मिळवला आहे, कारण जगात जो आहे त्यापेक्षा तुम्हात जो आहे तो मोठा आहे.
ते जगाचे आहे, म्हणून त्यांचे भाषण ऐहिक आहे आणि जग त्यांचे ऐकून घेते. आपण परमेश्वरापासून आहोत. जो परमेश्वराला ओळखतो तो आपले ऐकतो, जो परमेश्वरापासून नाही तो आपले ऐकत नाही. यावरून सत्याचा आत्मा कोणता व भ्रांतीचा आत्मा कोणता हे आपण ओळखतो. परमेश्वरावरचे प्रेम व एकमेकावरचे प्रेम, परमेश्वरावरचे प्रेम व एकमेकावरचे प्रेम. प्रियजन हो, आपण एकमेकावर प्रीती करू, कारण प्रीती परमेश्वरापासून आहे. जो कोणी प्रीती करतो तो परमेश्वरापासून जन्मला आहे व परमेश्वराला ओळखतो. जो प्रीती करत नाही तो परमेश्वराला ओळखत नाही, कारण परमेश्वर प्रेम स्वरूप आहे. परमेश्वराने आपल्या एकुलत्या एका पुत्राला जगात पाठविले यासाठी की आपण त्याच्याद्वारे जिवंत राहावे. यामध्ये परमेश्वराची प्रीती आपल्या ठाई प्रकट झाली. प्रीती म्हणावी तर हीच, आपण परमेश्वरावर प्रीती केली असे नाही, तर त्याने तुम्हा आम्हावर प्रीती केली आणि स्वपुत्राला आपल्या पातकांचे प्रायश्चित्त व्हावे म्हणून पाठविले. प्रियजन हो, जर परमेश्वराने आपल्यावर अशा प्रकारे प्रीती केली तर आपणही एकमेकावर प्रीती केली पाहिजे. परमेश्वराला कोणी कधीही पाहिले नाही. आपण एकमेकावर प्रीती करतो तर परमेश्वर आपल्या ठाई राहतो आणि त्याची प्रीती आपल्या ठाई पूर्ण होते. आपण त्यामध्ये व तो आपल्यामध्ये राहतो. हे आपण यावरून ओळखतो की त्याने स्वतःच्या आत्म्यातून आपल्याला दिले आहे. आम्ही पाहिले आहे व साक्ष देतो की पित्याने पुत्राला जगाचा तारणारा असे पाठविले आहे. येशू परमेश्वराचा पुत्र आहे असे जो कबूल करतो त्याच्या ठाई परमेश्वर राहतो व तो परमेश्वराच्या ठाई राहतो. परमेश्वराला आपल्याविषयी जी प्रीती आहे ती आपल्याला कळते व आपण तिच्यावर विश्वास ठेवला आहे. परमेश्वर प्रेम स्वरूप आहे. जो प्रीतीमध्ये राहतो तो परमेश्वरामध्ये राहतो व परमेश्वर त्यामध्ये राहतो. न्यायाच्या दिवसासंबंधाने आपल्या ठाई धैर्य उत्पन्न व्हावे म्हणून त्याची प्रीती आपल्यामध्ये अशी पूर्ण झाली आहे, कारण जसा तो आहे तसे या जगात आपणही आहो. प्रेमाच्या ठाई भीती नसते. इतकेच नव्हे तर पूर्ण प्रीती भीतीला घालवून देते. भीतीने शासन असते आणि भीती बाळगणारा प्रीतीमध्ये पूर्ण झालेला नसतो. त्याने पहिल्याने आपल्यावर प्रीती केली म्हणून आपण प्रीती करतो. मी परमेश्वरावर प्रीती करतो असे म्हणून जो कोणी आपल्या बंधूचा द्वेष करतो तो लबाड आहे, कारण आपल्या बंधूला पाहिले असून त्यावर जो प्रीती करत नाही त्याच्याने न पाहिलेल्या परमेश्वरावर प्रीती करवत नाही. जो परमेश्वरावर प्रीती करतो त्याने आपल्या बंधूवरही प्रीती करावी, ही आज्ञा त्याचपासून आपल्याला आहे. योहानाने लिहिलेले पहिले पत्र अध्याय पाच मराठी. योहानाने लिहिलेले पहिले पत्र अध्याय पाच. योहानाने लिहिलेले पहिले पत्र अध्याय पाच. ख्रिस्त शिष्यांची श्रद्धा. ख्रिस्त शिष्यांची श्रद्धा. येशू हा ख्रिस्त आहे असा विश्वास जो कोणी धरतो तो परमेश्वरापासून जन्मलेला आहे, आणि जो कोणी जन्मदात्यावर प्रीती करतो तो त्यापासून जन्मलेल्या इस्मावरही प्रीती करतो. आपण परमेश्वरावर प्रीती करतो व त्याच्या आज्ञा पाळतो तर त्यावरून आपल्याला कळते की आपण परमेश्वराच्या लेकरांवर प्रीती करतो. परमेश्वरावर प्रीती करणे म्हणजे आपण त्याच्या आज्ञा पाळणे हे आहे, आणि त्याचा आज्ञा आणि त्याच्या आज्ञा भारी नाहीत, कारण जे परमेश्वरापासून जन्मले आहे ते जगावर जय मिळविते, आणि ज्याने जगावर जय मिळविला तो हाच आपला विश्वास आहे. येशू परमेश्वराचा पुत्र आहे असा विश्वास जो धरतो त्या वाचून जगावर जय मिळणारा कोण आहे? जो पाण्याच्याद्वारे व रक्ताच्याद्वारे आला तो हाच, म्हणजे येशू ख्रिस्त. पाण्याने केवळ नव्हे तर पाण्याने व रक्तानेही आला. साक्ष देणारा हा आत्मा आहे, कारण आत्मा सत्य आहे. साक्ष देणारे तिघे आहेत, आत्मा, पाणी व रक्त. या तिघांची साक्ष एकच आहे. आपण मनुष्यांची साक्ष स्वीकारतो, पण तीचपेक्षा परमेश्वराची साक्ष मोठी आहे. जी साक्ष परमेश्वराने आपल्या पुत्राविषयी दिली ती हीच त्याची साक्ष आहे. जो परमेश्वराच्या पुत्रावर विश्वास ठेवतो त्याच्या ठाईच साक्ष आहे. ज्याने परमेश्वराचा विश्वास धरला नाही त्याने त्याला लबाड केले आहे, कारण जी साक्ष परमेश्वराने आपल्या पुत्राविषयी दिली आहे तिच्यावर त्याने विश्वास ठेवला नाही. ती साक्ष हीच आहे की परमेश्वराने आपल्याला सार्वकालिक जीवन दिले आहे आणि हे जीवन त्याच्या पुत्रामध्ये आहे.
ज्याला तो पुत्र आहे त्याला जीवन आहे, ज्याला परमेश्वराचा पुत्र नाही त्याला जीवन नाही. समाप्ती. समाप्ती. सार्वकालिक जीवन तुम्हास आहे हे तुम्हास कळावे म्हणून परमेश्वराच्या पुत्राच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्या तुम्हास हे मी लिहिले आहे. त्याचविषयी आपल्याला जो भरवसा आहे तो हा आहे की आपण त्याच्या इच्छेप्रमाणे काही मागितले तर तो आपले ऐकेल. आपण मागतो त्याविषयी तो आपले ऐकतो हे आपल्याला ठाऊक आहे. म्हणून जी मागणी आपण त्याच्याजवळ मागितली आहेत ती आपल्याला मिळाली आहेत हेही आपल्याला ठाऊक आहे. ज्याचा परिणाम मरण नाही असे पाप करिताना आपल्या बंधूला कोणी पाहिलं तर त्याने त्यांच्याकरिता मागितले असता तो त्याला जीवन मिळवून देईल. म्हणजे त्याचा परिणाम मरण नाही असे पाप करणाऱ्यास ते मिळवून देईल. ज्याचा परिणाम मरण आहे असे पाप आहे. याविषयी मागावे असे मी म्हणत नाही. कोणतीही अनिती पाप आहे आणि त्यात ज्यांचा परिणाम मरण नाही असेही पाप आहे. जो कोणी परमेश्वरापासून जन्मला आहे तो पाप करत नाही हे आपल्याला माहीत आहे. जो परमेश्वरापासून जन्मला तो त्याला राखतो आणि तो दुष्ट त्याला शिवत नाही. आपण परमेश्वरापासून आहोत हे आपल्याला माहीत आहे. सगळे जग त्या दुष्टाच्या अधीन आहे. आपल्याला माहीत आहे की परमेश्वराचा पुत्र आला आहे आणि जो सत्य आहे त्याचे ज्ञान करून घेण्याची बुद्धी आपल्याला दिली आहे. जो सत्य त्यामध्ये म्हणजे त्याचा पुत्र येशू ख्रिस्त यामध्ये आपण आहो, हाच खरा परमेश्वर. हे सार्वकालिक जीवन आहे. मुलांनो, तुम्ही स्वतःस मूर्तीपासून दूर राखा.